नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर नवरात्र सुरू आहे, खूप जणांना नऊ दिवसाचे उपवास आहे. तर सकाळ, दुपार, संध्याकाळ फराळामध्ये वेगवेगळे पदार्थ काय बनवायचे, रोज काय खायचं, तर आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ मी उपवासाचे शेअर केलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे आणि कमी वेळेमध्ये तयार होणाऱ्या खूप साऱ्या रेसिपी उपवासाच्या आपण अपलोड केल्या आहे, चॅनलवरती नक्की बघा. आणि आजसुद्धा आपण खमंग खुसखुशीत अजिबातही तेलकट न होता उपवासाचे बटाटा भजी बनवणार आहोत. हे भजे बनवायला आपल्याला दहा मिनिटं पुरेसे आहेत आणि कमी साहित्यामध्ये अजिबातही तेलकट होत नाहीत. तर एकदम बनवायला सोपे कुरकुरीत बटाटा भजे कसे बनवायचे ते बघूया, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल, तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतली. बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवलेत. आता किसणी घ्यायची आणि किसणीचे जे मोठ्या साईजचे जे छिद्र आहेत त्याने आपल्याला हा किस करून घ्यायचा आहे. बारीक छोट्या साईज जी आहे त्याने करू नका, अगदी लगदा तयार होईल त्याचा. आपल्याला मोकळा सुटसुटीत असा किस हवा आहे, थोडासा मोठा. तर आता मोठ्या साईडने बघा तुम्ही या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला किस करून घ्यायचा आहे. तर आता हे मोठे जे छिद्रे आहे त्या साईडनेच आपण हा किस तयार करून घेऊया. तर बटाटा भजी खायला खूप छान लागतात, कमी वेळेमध्ये तयार होतात आणि खूप छान असे कुरकुरीत लागतात. आपण हे चटणीसोबत खाऊ शकतो, दह्यासोबत खाऊ शकतो आणि तसेसुद्धा खाऊ शकतो. बघा ह्या पद्धतीने इथे मी बटाटा किस तयार करून घेतलेला आहे. खूप छान असा किस आपला तयार झाला आहे. आता पाण्यामध्ये ठेवला आहे, याच्यामधून आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने हा बटाट्याचा किस आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता हा मी याच्यामध्ये मी पाणी घालून छान असा स्वच्छ धुवून घेते. तर बटाट्याचा किस मी छान असा धुवून घेतलाय दोन तीन पाण्याने, त्याच्यामधलं संपूर्ण पाणी आपण काढून घेतले, पाणी अजिबात ठेवायचं नाही. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि छोटा अद्रकचा तुकडा अशा पद्धतीने वाटण करून घेतलाय. आता तो आपण याच्यामध्ये दोन तीन चमचे घालून घेतलाय. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये भजे छान असे कुरकुरीत होण्यासाठी साबुदाणा मी मिक्सरला फिरवून घेतला आणि चाळून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने रव्यासारखा आपलं साबुदाण्याचं पीठ इथे तयार झालेलं आहे. साबुदाण्याचे पीठ घातल्यानंतर काय होतं, भजे छान असे कुरकुरीत लागतात. एरवी भजे बनवताना आपण तांदळाचं पीठ वापरतो, तसं आपण साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे. आता छोटी एक वाटी आपण याच्यामध्ये भगरीचं पीठ घातलंय आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलंय. छोटा पाव चमचा आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊया, कलर छान येतो म्हणून. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा आपण जिरे घालून घेऊया. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता उपवासाला जर खात असाल तर, आणि जिरे जर खात नसाल स्किप केले तरी देखील चालतील. आता हे छान असं आपण एकत्र करून घेऊ.
आता याच्यामध्ये सुरुवातीला लगेच पाणी न घालता एकजीव करून घ्यायचे. बटाट्याचा जो किस आहे त्याला संपूर्ण व्यवस्थित आपण घालून घेतलेलं साहित्य असं चोळून घ्यायचे. एकजीव करून झालं की दोन तीन चमचे अगदी थोडंसं पाणी हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने आता पुन्हा एकदा हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. खूप पाणी घालायची गरज पडत नाही. आता थोडंसं पाणी घालून बघा अशा पद्धतीने मी चांगलं एकत्र करून घेतलंय. आता भजी अजून कुरकुरीत होण्यासाठी आपण याच्यामध्ये कडकडीत तापलेलं तेलाचं मोहन घालून घेऊया. तर साईडला गॅसवरती आपलं तेल तापतंय भजी बनवण्यासाठी मी तेल ठेवलेलं आहे कढईवरती. आता ते छान असं तापतंय, त्याच्यामधूनच मी चार पाच चमचे याच्यामध्ये तेल घालून घेतलं आणि चांगलं पुन्हा एकदा एकत्र करून घेतलं. आता बघा आपलं हे बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती आपण तेल ठेवलं होतं अगोदरच तापण्यासाठी, पण सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, भज्यांसोबत खाण्यासाठी आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहे. त्या मिरच्या आपण सुरुवातीला तळून घेऊया, म्हणजे मिरच्यांचा जो स्वाद आहे तो तेलामध्ये उतरतो, म्हणजे आपले भजे अधिक छान लागतात. खूप छान असा भज्यांमध्ये सुद्धा स्वाद उतरतो. अर्ध झाकण ठेवायचे म्हणजे तेल अंगावरती उडत नाही. मिरच्यांना उभा असा आपण चीर करून घेतलेली आहे, म्हणजे मिरची अगदी फुटून अंगावरती उडत नाही. तर छान अशी मिरची आपण तळून घेतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता कडकडीत असं आपलं तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला असे मोकळे असे भजे सोडून घ्यायचे. भजे सोडताना ते असे गोल गोल करायचे नाही किंवा असे अगदी दाबून सोडायचे नाही, तर मोकळे मोकळे भजे सोडायचे, म्हणजे खूप छान असे हे खेकडा भज्यासारखे भजे तयार होतात. आता तुम्ही पॅनमध्ये बघू शकता मी असे मस्त भजे सोडून घेतलेले आहेत. अजिबात त्याला आपल्याला असं गोल करायचं नाही, मग ते अगदी छान असे कुरकुरीत होत नाही. तर अशा पद्धतीने भजे आपण सोडून घेतलेत. आता आपण मध्यम ते फुल गॅसवरती हे भजे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मस्त भजे आपले इथे झालेले आहेत. अजिबातही तेलकट होत नाही, नक्की करून बघा. तर असं छान असे आपण उलटपुलट करूया आणि मस्त व्यवस्थित असे सगळ्या बाजूनी छान असे कुरकुरीत होईपर्यंत भजे आपल्याला तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता मी झाऱ्यावरती भजे काढून घेतलेत. अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि छान असे कुरकुरीत झालेले आहे. तुम्हाला आपण बघितल्यावरतीच कळतं लगेच आपले भजे किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत. हे भजे ना तुम्ही चटणीसोबत, दह्यासोबत खूप छान लागतात, आवर्जून करून बघा. आता अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण भजे इथे तळून घ्यायचे. तर परत भजे आपण इथे पॅनमध्ये सोडून घेऊया. गॅस आता मध्यम केलेला आहे. मध्यम ते फुल गॅसवरती आपल्याला हे भजे छान असे तळून घ्यायचे. तर बघा मी पुन्हा एकदा पॅनमध्ये भजे सोडून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आपण छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये हे भजे तयार होतात. उपवास जर असेल नवरात्रीचा तर ह्या पद्धतीने भजे नक्की बनवून बघा, किंवा कोणत्याही उपवासाला अशा पद्धतीचे भजे सोमवार सोडून बाकीच्या सगळ्या उपवासांना तुम्ही अशा पद्धतीचे भजे बनवू शकता. फक्त सोमवारला भगर खात नाही म्हणून सोमवारला तुम्ही बनवू नका. आपण याच्यामध्ये भगरीचं पीठ घातलेलं आहे. इतर उपवासाला तुम्ही कुठल्याही उपवासाला अशा पद्धतीचे भजे बनवू शकता. तर बघा छान असे भजे आपण परत बनवून घेतलेत. आता संपूर्ण ह्याच पद्धतीने बनवून घेऊया. अगदी कुरकुरीत असे भजे झालेत. डायरेक्ट ताटामध्ये काढायचे. आपण याच्यामध्ये टिश्यू पेपर अजिबात ठेवलेला नाही, डायरेक्ट ताटामध्ये काढून घेऊया, कारण की अजिबात तेलकट नाही आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असे खेकडा भजे आपले इथे उपवासाचे तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा.
सोबत दही घेतलेलं आहे आणि खोबऱ्याची चटणीसुद्धा आहे. तर मी खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो सुद्धा नक्की बघा. उपवासाचे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर नक्की बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला धन्यवाद.